रामकृष्ण हरी. वारकरी संप्रदायातला प्रत्येकच व्यक्ती जो स्वतःला वारकरी म्हणत असतो आणि विठ्ठलाचा भक्त म्हणत असतो, तो प्रत्येकच जण रामकृष्ण हरी या मंत्राचा नेहमीच जाप करत असतो. किती चांगला हा शब्द आहे, राम, कृष्ण आणि हरी. म्हणजे राम जे हरीचं रूप आहे, कृष्ण तो सुद्धा हरीचं रूप आहे. परंतु ह्या दोन रूपांमध्ये जरी ते एकरूप असले तरी त्यांच्यामध्ये भिन्नता मात्र फार आहे. कशा प्रकारची भिन्नता आहे, तर जेव्हा आपण श्रीरामांचा विचार करतो तेव्हा श्रीरामांनी आपल्याला जी शिकवण दिली ती मर्यादा पुरुषोत्तमाची शिकवण, म्हणजेच मर्यादेत कसं राहावं हे श्रीरामांनी सांगितलं. आणि त्याचबरोबर ही मर्यादा आपल्या आयुष्याला कशा प्रकारे सिद्ध करत असते, आपल्या आयुष्याला कशा प्रकारे साथ देत असते हे सांगणारं म्हणजे श्रीरामांचं चरित्र. राम आपल्याला मर्यादेची शिकवण देतो, म्हणून मर्यादा पुरुषोत्तम म्हणवला जातो. पुरुषात उत्तम म्हणजे पुरुषोत्तम. परंतु श्रीकृष्णाचं चारित्र्य किंवा श्रीकृष्णाची जी लीला होती ही ह्याच्यापेक्षा वेगळी होती. ती काय होती, तर श्रीकृष्णांनी कशा प्रकारे आणि कोणत्या कोणत्या वेळेला मर्यादा तोडावी लागते, धर्माचा जर रक्षण करायचं असेल, स्वतःवर झालेल्या जर अन्यायाला आपल्याला जर त्यापासून दूर जायचं असेल किंवा अन्यायाला जर आपल्याला सोडून द्यायचं असेल आणि न्यायाची बाजू घ्यायची असेल तर आपल्याला काही वेळा मर्यादा तोडाव्या लागतात. ह्याची शिकवण दिली श्रीकृष्णांनी, त्यांच्या विविध लीलांमधून दिली ही शिकवण. म्हणजे हे दोन्हीही हरीचे भाग होते, दोन्ही हरीचे रूप होते, परंतु दोघात भिन्नता मात्र वेगवेगळी होती. ही अशा प्रकारची. आणि कृष्णाचा रोल काय होता, कृष्णाची भूमिका काय होती, तर जेव्हा ही मर्यादा तोडून झाली त्यानंतर तुम्ही परत तुमच्या मर्यादेमध्ये या, म्हणजे परत श्रीरामांच्या भूमिकेत जा, असा श्रीकृष्णांचा सांगण्याचा अर्थ होता. म्हणून आयुष्यामध्ये श्रीराम, श्रीकृष्ण ह्या हरीच्या रूपांना जपलंच पाहिजे. म्हणून वारकरी संप्रदायामध्ये जे सुख समृद्धी आढळ अटळ असते आणि सापडते आणि ती विठ्ठलाच्या चरणाशी म्हणजे हरीच्या चरणाशी सापडते. म्हणून जय जय रामकृष्ण हरी असा जयघोष हा चालत असतो. आणि हा रामकृष्ण हरी एवढी मोठी ह्या तीन शब्दांमधली ताकद आहे, एवढी मोठी ह्या तीन म- शब्दांमधली शक्ती आहे. विचार करा, जेव्हा कधी तुम्हाला एखाद्या नैराश्यानं ग्रासला असेल, तुम्ही एखाद्या प्रसंगामुळे, एखाद्या घडलेल्या घटनेमुळे, तुम्हाला झालेल्या एखाद्या लॉसमुळे किंवा तुम्हाला जर कोणता तुमच्या व्यवसायामधून वगैरे तुम्हाला तोटा सहन करावा लागला असेल, धोका पत्करावा लागला असेल, अशा वेळेला तुम्ही थोडंसं चान शांत चित्तानं थोडंसं मन एकाग्र करून दीर्घ श्वास घेऊन रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आणि हे जे सर्व आहे ते रामकृष्ण आणि हरी यांनी दिलेलं आहे असा जर विचार केला आणि जर दीर्घ श्वसन चालू ठेवलं तुमचं तर निश्चित तुम्हाला याच्यामधून खूप आरामदायक आणि तुम्हाला आत्मशांतीकडे नेणारा अनुभव प्राप्त होतो. एवढी शक्ती ह्या तीन शब्दांमध्ये, तीन अक्षरांमध्ये आहे. म्हणून जय जय रामकृष्ण.